हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. पंचवीस ऑगस्टला आम्ही मणिमहेश दर्शनासाठी हिमाचलमधील चंबा जिल्ह्यातील भरमोर या ठिकाणी गेलो होतो. भरमोर या ठिकाणी चौऱ्याऐंशी धाम आहे, त्याचं दर्शन घेऊन आम्ही मणिमहेशला जाणार होतो. परंतु आम्ही चौऱ्याऐंशी धाम या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला असे कळले की भरमाणी मातेचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्ही चौऱ्याऐंशी कैलास धामचं दर्शन घेणं किंवा मणिमहेश यात्रा करणं ही अपूर्ण राहते. प्रथम आपल्याला भरमाणी मातेचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग हे चौऱ्याऐंशी धाम करावं लागतं आणि नंतर मणिमहेश यात्रेसाठी जावं लागतं, तेव्हा आपली यात्रा ही सफल होते. तर हे आता भ भरमाणी माता कोण आहे, हिचं एवढं काय महत्त्व आहे, त्याविषयी मी चौकशी केली असता आम्हाला तेथील दंतकथा किंवा एक कथा ती कळाली. तर भरमाणी माता ही नवदुर्गामधील एक ब्रह्मचारिणीचं स्वरूप मानलं जातं. हिच्या नावानुसारच ब्रह्मापुरा किंवा भरमोर या गावाला किंवा या स्थानाला असे नाव पडलेले आहे. चौऱ्याऐंशी मंदिरामध्ये ब्रह्माणी माता ह्या राहत होत्या. एका देवदार वृक्षासमोर त्या तपश्चर्या करत होत्या. एकदा तिथे भोलेशंकर आपल्या चौऱ्याऐंशी सिद्धी शिष्यांच्या सोबत तेथे आले व तेथे ते रात्रभर राहिले. माता भरमाणी जेव्हा तिचे भ्रमण करून परत तेथे आली त्यावेळेला चौऱ्याऐंशी सिद्धांना बघून मातेचा क्रोध हा चढला. मातेला झालेला क्रोध बघून भोलेशंकराच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यावेळी ते स्वतः प्रगट झाले व त्यांनी मातेला सांगितले, माते आम्ही फक्त येथे रात्रभर राहणारे, सकाळी आम्ही इथून निघून जाऊ. पण ज्या वेळेला सकाळ झाली त्यावेळेला मातेने पाहिलं तर चौऱ्याऐंशी सिद्धकांचे चौऱ्याऐंशी शिवलिंग तेथे स्थापित झाले होते. हे सगळं बघून माता पुन्हा क्रोधित झाली. तिच्या क्रोधाला प्रमाण राहिले नाही आणि आता काहीतरी विचित्र घडणार ह्याप्रमाणे म भगवान शंकर पुन्हा प्रगट झाले आणि मातेला सांगितले की आता येथे शिव आता येथे चौऱ्याऐंशी धाम प्रख्यात झालेले आहेत, तुम्ही तुमची दुसरीकडे जाण्याची व्यवस्था करावी किंवा तुम्ही दुसरीकडे जावे.
त्यावेळेला त्यांनी मातेला असे सांगितल्यानंतर मातेला त्यांनी वरदानही दिले की आजपासून कोणी भक्त चौऱ्याऐंशी धाम किंवा मणिमहेश दर्शनासाठी आला तर प्रथम ब्रह्माणी मातेचे दर्शन करेल व त्याची यात्रा सफल होईल, नाहीतर ती अपूर्ण राहू शकते. या भोलेनाथाच्या वरदान आणि सांगण्यावरून माता तिथून पाच किलोमीटर असणाऱ्या उंच डोंगरावरती डगासार या स्थानकावरती माता निघून गेली आणि मातेने असे ठिकाण निवडले की चौऱ्याऐंशी धामचं तिला एकही मंदिर तिथून दिसणार नाही. म्हणून या भरमानी मातेच्या नावावरून त्या ठिकाणाला भरमानी परिसर असेही म्हणतात. मंदिराशेजारील पुजारी बाबांच्या सांगण्यावरून असे लक्षात आले की भरमानी मातेच्या चरणापासून निघालेले जल एका कुंडामध्ये एकत्रित होते आणि मग त्या स्थानामध्ये जर आपण जाऊन अंघोळ केली तर आपलं आपल्या पाठीमागे असलेल्या सगळ्या व्याधी दूर होतात, आपलं शरीर हे शुद्धीकरण होतं. म्हणून त्या कुंडामध्ये स्नान करून मगच भरमानी मातेचं दर्शन घ्यावे आणि मग भरमानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण चौऱ्याऐंशी धामचे दर्शन घ्यावे आणि मगच मणिमहेश यात्रेला जावे, तरच आपली यात्रा सफल होते. आपल्याला यात्रा केल्याचं चीजही मिळतं आणि खूप आनंदमय आपली यात्रा होते. म्हणून यापुढे मणिमहेश या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भक्तांना, सर्व भाविकांना हीच विनंती आहे, आपण परप्रथम भरमानी मातेचे येथे येऊन कुंडामध्ये स्नान करून तिचे दर्शन घ्यावे. हर हर महादेव, हर महादेव.